आध्यात्मिक आणि एक राजकीय क्षेत्रातील सर्वांच्या वतीनं, यमगे ग्रामस्थांच्या वतीनं या ठिकाणी सत्कार होत आहे. आपण सर्वांना नम्र विनंती, आपण टाळ्यांच्या गजरामध्ये या सत्काराला अनुमोदन द्यायचं आहे. भव्य दिव्य असा सत्कार अखंड maharashtraमध्ये नव्हे तर देशामध्ये किंवा अतिशय आमचा एक विद्यार्थी बाहेर परदेशामध्ये आहे, त्यांनी सुद्धा सांगितले की ते साता समुद्राच्या पलीकडे सुद्धा आमच्या विद्यार्थ्याची कहाणी पोचलेली आहे आणि ही कहाणी पोचवण्याचं काम या देशातल्या सर्वसामान्य कुटुंबात वाढलेल्या पत्रकारांनी केलेलं आहे. त्यामुळे त्या पत्रकारांचं सर्व इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल किंवा प्रेस मीडिया असेल त्यांचं सुद्धा सर्व ग्रामस्थांच्या वतीनं मनपूर्वक मी धन्यवाद. आपले उपकार, आपले आपण केलेलं काम आम्ही कधीही विसरणार नाही असे आपल्याला आम्ही ग्वाही देतो.
आतापर्यंत अनेकांचा जय जयकार केला आहे, पुन्हा एकदा आपण सर्वांनी जय जयकार करता. बिरदेव यांचा, बिरदेव यांचा, बिरदेव यांचा. विनंती करतोय IPS अधिकारी आदरणीय बिरदेवजी, आपल्याला विनंती आहे आपण आपलं मनोगत व्यक्त करावं.
हा, त्यानंतर सर्व ग्रामस्थांच्या वतीने भागातील सगळ्या माझ्या आजी माजी विद्यार्थी असतील सर्व ग्रामस्थांच्यातर्फे अक्षय सोळंके आणि त्यांच्या पत्नी यांनी सर्व ग्रामस्थांच्या तर्फे आपल्या आम्ही एक तुम्हाला छोटं पुष्पगुच्छ देऊन हा सन्मान करतोय. तसं तुम्ही केलेलं काम एवढं मोठं आहे की तुम्हाला कुठली वस्तू देऊन त्याची परतफेड होणार नाही, पण आमचं प्रेम हे तुम्हाला 100% मिळणार आहे. आणि प्रेम म्हणजे सर्वस्व असतंय. ईश्वरांना तुम्हाला दोघांना असंच ऐश्वर्यवान, सुखसंपन्न, आरोग्य संपन्न ठेवावं आणि तुमच्याकडून अशीच चांगली सामाजिक कामं घडावीत अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. तुम्ही दोघांनी इथे यायचं आहे उभयतांनी आणि आपला सत्कार स्वीकारायचा आहे. हा, PND हा आई वडिलांच्या हस्ते सीतांना आणि आमच्या वहिनी यांनी तो सत्कार करायचा.
सीतामाने त्यांच्या बिरदेव यांच्या आई यांनी हा सत्कार करायचा. तुम्ही या पुढे, अक्षयजी पुढे या,
या अक्षयजी आपण पुढे या, वहिनी पुढे या, आपण या पुढे या, या पुढे या, इथे या, या तुम्ही पाठीमागं वापरा.
या पुढे या, पुढे या. तुम्ही यांचा सत्कार करायचा, तुम्ही यांचा करायचा.
वहिनी, वहिनी जराच पाठीमागं वापरा. हा जरा इकडे. हा, अक्षरशः बिरदेवने दिलेल्या प्रत्येक मुलाखतीमध्ये तुमचं जे नाव घेतलं त्यावेळी आम्हाला तुमची खरी ओळख पटली. परमेश्वराचं दुसरं रूप कसं असतंय आणि परमेश्वर एखाद्या व्यक्तीला जन्माला का घालतो हे तुमच्याकडे बघून सर्वांनी शिकण्यासारखं आहे. अक्षयजी आणि वहिनी आपलं मनपूर्वक धन्यवाद.
सर्व ग्रामस्थांनी, या भागातली सर्व जनता आपलं हे कार्य, आपला त्याग, आपण केलेलं कर्तृत्व आयुष्यभर स्मरणात राहील अशी मी आपल्याला ग्वाही देतो.
आणि यानंतर बिरदेवजींना विनंती आहे, आपण आपलं प्रमुख मनोगत या ठिकाणी.
सर्वांनी सहकार्य करा, सर्वांनी सहकार्य करा, सर्वांनी सहकार्य करा आणि कमीत कमी वेळेत, कमीत कमी वेळेत,
आबासाहेब
कमीत कमी वेळेत.
त्यानंतर
कमीत कमी वेळेत.
आबासाहेब गडदे, समाजवादी पार्टी, जिल्हा महासचिव, सांगली.
नावं पुकारत नाही तोपर्यंत.
आता ही वरची होईल, पण मी नावं पुकारणार नाही.
सर्वांनी शांततेनं आपला सत्कार करायचा, शांततेनं, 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 हा, शांततेनं, शांततेनं. हा, लक्ष्मण शेळके, लक्ष्मण शेळके, लक्ष्मण शेळके. चला, नंतर नंतर जा. नंतर विलास कदम, विलास कदम अमितवाडा, विलास कदम यांनी हा, बाबासाहेब गर्दे गेले का? हा, विजयराव भोसले, विजयराव भोसले, विजयराव भोसले. सर, हे सगळंच घेणं शक्य नसलं तर आयत्या वेळी लक्षात घ्या. नाव घे, नाव घे. हा, घ्या, उशिरा उशिरा. सर्वांनी शांततेने सहकार्य करायचं आहे. शांतता राखून आणि योग्य क्रमाने आपला सत्कार करायचा आहे. थांबा थांबा थांबा. चंद्रकांत पाटील, चंद्रकांत पाटील यांना अक्षय सोळंकी यांचा सत्कार करायचा आहे. हा बरोबर, ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद. त्यानंतर हा रविराय हा ट्रस्ट, रविराई ट्रस्ट, रविराई ट्रस्ट, हा स्वराज शिक्षक संघ, स्वराज शिक्षक संघ, हे ताप वाढून घे, ताप वाढून घे. हे वाचायचे.
त्यानंतर पत्रकार संघ कुरुकली, कुर्णी कुर्णी पत्रकार संघ. त्यानंतर निर्मला पाटील मॅडम बेळुंकी. क्रमाने आणि शांततेने सत्कार करायचा आहे, जेणेकरून घाई गडबड होणार नाही. पत्रकार संघ कुर्णी, निर्मला पाटील मॅडम. काय?
जायचं. चला चला, 2 मिनिटं, 2 मिनिटं.
अखिल भारतीय विद्यार्थी परिषद कोल्हापूर, अखिल भारतीय विद्यार्थी परिषद कोल्हापूर यांना विनंती करतो की आपण आपला सत्कार करून घ्यायचा आहे. वाचण्याचे ते. अखिल भारतीय विद्यार्थी परिषद कोल्हापूर.
2 मिनिटं.
निर्मला पाटील मॅडम. काय करा करा ठीक आहे.
व्हिडिओ सगळं केलाय.
आदित्य अनिल
तुमचा व्हिडिओ पण केलाय म्हणजे.
भेंडेकर, आदित्य अनिल भेंडेकर कोल्हापूर, आदित्य अनिल भेंडेकर कोल्हापूर.
एक मिनिट.
बाळू भुई, बाळू भुई सांगली.
बॅग घेऊन येतो.
बाळू भुई सांगली.
त्या ह्या घरात ठेवलेत बॅग, या घरात ठेवलेत, मी घेऊन येतो, थांबा.
प्रकाश वडगावकर बिद्री, प्रकाश वडगावकर बिद्री. सगळी सगळी जरा खाली उतरा. आपल्या सगळ्या स्वयंसेवकांना नम्र विनंती आहे, ज्यांची गरज आहे त्यांनी थांबा आणि बाकीच्यांनी उतरा. ज्यांची गरज आहे त्यांनी थांबा आणि बाकीच्यांनी उतरा. बाकीच्यांनी
या व्यासपीठावर विनाकारण कुणी
स्वयंसेवकांना करा.
40 सेकंद थांबा.
आपण हा, आपण खाली उतरा, आपण खाली उतरा. बाळू भुई सांगली, प्रकाश वडगावकर बिद्री. झालं काय? हा, ठीक आहे. हा, गणेश थोरात, गणेश थोरात नवी मुंबई, गणेश थोरात नवी मुंबई, गणेश थोरात नवी मुंबई. माळगेकर समाजसेवक, देवस्थान कमिटी अक्कोळ. माळगेश्वर.
गर्दी.
2 मिनिटं सगळ्यांनी खाली उतरा. चला, उतरा खाली सगळे, सगळे खाली उतरा.
उसळलेले आहे.
त्याशिवाय कोणालाही सत्कार देणार नाही. सगळे खाली चला, सगळे खाली चला, सगळे खाली.
मी हातामध्ये माझ्याकडे लिस्ट आहे, त्या लिस्ट प्रमाणेच वरती आलो.
या ठिकाणी उसळलेले आहे.
सगळे खाली उतरल्याशिवाय स्वीकारणार नाही.
म्हटलेलं आहे, त्यातूनच माझे मनोगत तुम्ही जनतेपर्यंत पोहोचायचं काम करावं असं माझी खूप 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 मनापासून विनंती आहे. खूप जास्त लोक भेटण्यासाठी वेट करतायत. मला सामान्य लोकांसाठी काम करायचे, लोकांना 2 मिनिटं भेटायची अपेक्षा, मी तुम्हाला 1 मिनिट पण नाही देऊ शकत. खूप खूप माफ करा मला. मी तुम्हाला थोड्या दिवसानंतर थोडंसं वातावरण शांत झालं की नक्की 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 मुलाखत देईन. मला खूप माझी मी दिलगिरी व्यक्त करतो, पण माझं मान्य करा प्लीज प्लीज. धन्यवाद.
अगोदर तुमचा वेळ तयार घ्यायचा, तुम्ही त्यासाठी वेळ आमच्या खर्ची
रेवडे साहेब.
सर्व मान्यवरांना विनंती की कमीत कमी वेळेमध्ये आपला सत्कार पूर्ण करायचा आहे. सर्वांना नम्र विनंती की आपण योग्य क्रमाने सत्कार करून घ्यायचा आहे. हा. सागर पुजारी अक्कोळ.
हे याला मामाला काढा की.
सागर महादेव कुर्णे कोल्हापूर. सागर महादेव कुर्णे कोल्हापूर. सागर महादेव कुर्णे कोल्हापूर. रमेश पिसे भेंडवडे. रमेश पिसे भेंडवडे. रमेश पिसे भेंडवडे. चला, लवकर लवकर, चला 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 चला, लवकर आटपायचं आहे. दादा, बाकीचे लोक थांबलेले आहेत आपल्यासाठी. चला चला लवकर. प्रेमसिंग पवार चिकोडी. प्रेमसिंग पवार चिकोडी.
वंडे वंडे वंडे.
कृष्णा डोणे वाघापूर. कृष्णा डोणे वाघापूर. सर्वांना नम्र विनंती की थोडा वेळ लागेल, पण प्रत्येकाचा सत्कार स्वीकारला जाईल. असं करू नका, कारण बाकीचे लोक थांबलेले आहेत आणि ऊन भरपूर झालेलं आहे.
घंटे घंटे बरोबर घ्या.
जसं आम्हाला कार्यक्रमाचं महत्व आहे, तसं या कार्यक्रमाला उपस्थित राहिलेल्या प्रत्येक व्यक्तीची प्रत्येक
सत्कार सर्व
पाहुणे
आम्हाला म्हणजे धन्यवाद द्यायचे आहेत. इतक्या लांबून तुम्ही आला.
शिला दीक्षित मॅडम.
शिस्त पाळावी विनंती आहे.
कृष्णा डोणे.
आम्ही तुमचे नंबरिंग घेतलेले आहे, त्या पद्धतीने
कृष्णा डोणे वाघापूर. शीला दीक्षित मॅडम, शीला जाधव मॅडम.